ओम नमः शिवाय मित्रांनो, आज सकाळी सकाळीच भरोडीहून कांतीलाल भाऊचा फोन होता आणि त्यांच्या घरासमोर त्यांचा जो जाला त्यांनी टाकलेला होता वाऱ्याला, तर त्याच्यात एक नाग अटकलेला होता. तर मी पोहोचलो, त्याच्यानंतर तो साप पकडला आणि सोडण्यासाठी आलो आहे. चला बघूया तो साप या आता बॅगेत आहे, तुम्हाला बघायला भेटेलच. साप आलाय बघा बाहेर निघाला.
येईल का घुसल? शेपट बी राहणार नाही ते.
हो, कवरा भारी दिसते बा. आई तुझ्या तिकडे बघ.
तनिषा, निघल.
निघल ना, इकडे या, इकडे या.
नाही, बाहेर आहे. बाबा, खालती वाटते त्याच्या या थोडंसं लाल लाल पडले बोल. खालती जर खालती लाल पडले ना, टेन्शन आहे त्याचं थोडा.
यो खाली.
खालती तो लाल म्हणजे नाही, तो ते ना चोखाले जे येन जाल्या जाल्या.
ये बाई, ये आकरे साईडले.
पब्लिक बघण्यासाठी.
ये बारणी मावाचा नाही गे.
कांतीलाल दागान बाबू. राजू.
निघला बघा त्या.
का नाही तोडते?
हे दारी करायला लागेल.